Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील भराडे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शंभर शाळा भेटी या विशेष उपक्रमांतर्गत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते नवागत विद्यार्थ्यांचे उत्साहपूर्ण स्वागत करण्यात आले. नव्या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण व्हावा यासाठी शाळेत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भव्य शोभा मिरवणुकीने झाली. ट्रॅक्टरवर विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. यानंतर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधून त्यांना शिक्षणाच्या महत्त्वावर मार्गदर्शन केले व प्रेरणाही दिली. यावेळी नवागत विद्यार्थ्यांना मोफत शालेय गणवेश, बूट मोजे आणि शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्राथमिक उपशिक्षण अधिकारी विजय सरोदे, केंद्र प्रमुख ज्ञानेश्वर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमिला पाटील, सरपंच विजया पाटील, उपसरपंच भीमराव पाटील, पोलीस पाटील संभाजी पाटील, सत्यवान पाटील, ग्रामसेवक गुलाब मोची यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष योगेश पाटील आणि सदस्य संभाजी पाटील, स्वाती पाटील, योगेश डवणे, पूजा धनगर, नवल काकडे, भारती कुंभार, जयश्री पाटील, समाधान कोळी, उषा भालेराव, भूषण पाटील, भागवत पाटील व शिक्षक वृंद मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
असं असं करा.
गावाचे माजी जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, या ठिकाणी उपस्थित असलेले मुख्याध्यापक, शिक्षक, सगळे पालक आणि सर्वात महत्त्वपूर्ण असलेले आपले सर्व लहान लहान मुलं, आपले सर्वांना नवीन शाळेच्या वर्षासाठी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये काय केलं आपण? आता किती दिवस सुट्टी होती ना, जो मोठी मुलं आहे, किती दिवस सुट्टी होती?
सुट्टी घेतली नाही? हा? नाही, नाही, शाळेत नाही, नाही, बट सुट्टी द्यायला पाहिजे. हा, मानसिक विकास अगर पाहिजे तर फक्त शाळे शाळे करून काय विकास होणार नाही. नाही, सुट्टी किती दिवस सुट्टी घेतली? पूर्ण सुट्टी घेतली.
दीड महिना.
काय केलं दीड महिन्यात?
अभ्यास.
काय अभ्यास केला?
सहावीचा अभ्यास, जुने पुस्तक.
अरे इतका क्यों अभ्यास केला? अरे काय ना काय खेळायला पाहिजे. खेळतो की नाही तुम्ही? काय खेळतो सगळे?
गावाला गेलता.
हा, गावाला खेळतो.
गावाला.
आपण कसं खेळतो मला तर येत नाही, मला समजून सांगता का तुम्ही? सोडून मला आता कोणी दुसऱ्याने समजून सांगा कसं खेळायचंय. आता आता सगळे कोणी सांगा मला, फक्त सांगा काय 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 खेळतात, कसं खेळतात तुम्ही?
सारिका सांग, तन्वी सांग, काय काय खेळतात?
तुम्ही काय खेळता? Bat ball?
Janhvi.
हा, कसं खेळतो मला सांगता का? या ना, समोर या, समोर या, समोर या.
जान्हवी.
कोई कोई याच्यामध्ये म्हणजे करेक्ट आन्सर नाही, चुकीचा आन्सर नाही. बोला. आता ऐका ना, काय होऊन राहिलं ना, सगळेजण म्हणतात सांग सांग, म्हणजे सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की तुम्ही शांत राहिलं तर त्यावेळी सांगणार नाही तुम्हाला. तसं सा- सांगू द्या तुम्हाला. बोला, जो बोलायचं बोला.
एकदम पाणी.
बोला, थांबा थांबा. हम्म, कसं करतो? माझ्यासोबत खेळता का? अच्छा अच्छा, चलो, घाबरू नका, घाबरू नका. तुम्ही बोलता ना का? बोला. बॅट बॉल कसं करतो? बॅटवाले काय करतो, बॉलवाले काय करतो?
बॉलवाले फेकतात आणि बॅटवाले कॅच मारतात.
बॉल फेकतात की बॅट फेकतात?
बॉल.
बॉल फेकतात. अरे वा वा वा. हा हा मॅडम, तुम्ही काय म्हणत होते, तुम्ही काय खेळत होते सांगा ना. तुम्ही काय खेळता?
आम्ही क्रिकेट खेळता.
क्रिकेट कसं खेळतो क्रिकेट?
हां. मामाचे पोरं राहतात पाच सहा, म्हणजे गलीतले, मामाच्या गलीत. हां, आणि दोन तीन जण बॅटिंगवर, दोन तीन जण बॉलिंगवर राहतात.
हा
बॉल हुकला की वरी फेकायचा, जे नाही धरला तो आऊट.
हा, Out, very good.
Out.
अच्छा, आणि अं, मुली सगळे काय खेळतात? तुम्ही सगळे काय खेळता?
लंगडी.
गद्दे कसं खेळायचं सांगा.
डबे पाडून घ्यायचे आणि अर्धा असा लंगडी वाणी करायचं.
हा,
एक पाय.
नाही नाही, मग शब्दांनी सांगायचं, मला समजून घ्यायचं. हा, फिर?
अर्धा पाय करायचा.
हो, नाही नाही, मला मी आग बंद कर, डोळे झाकून बोलून दाख.
अर्धा पाय करायचा. एक डबा असला या अर्धाच पाय, दोन डबे असले की दोन कुदायचं, एक दोन असं फेकायचं.
अरे वा, चलो, व्हेरी गुड. बाकी कोण काय खेळतात? आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये अजून काय केलं?
विराट बोला. अरे विराट नाव आहे तुमच्या.
उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आम्ही लंगडी खेळली.
क्रिकेट नाही खेळले क्यों? फक्त लंगडी खेळत राहिले. अच्छा चलो, एकच खेळ केले. और बाकी काय केलं? किती जण फिरायला गेले कुठे? हात वर करा.
मामाच्या गावाला फिरायला.
हा, मामाच्या गावाला गेले. वा वा वा. बाकी लोक कुठे कुठे गेले? बाकी बाकी जण कुठे कुठे गेले फिरायला? कोई गड किल्ले?
आपण कुठे फिरून आलो ते सांग ना.
हा, सहा दिवस फक्त सुट्टी दिली. सहलीला कुठे कुठे गेले होते? विराट सोडून पण बाकी पुढे ना.
देवगड, शनी शिंगणापूर.
पूर्वा सांगणार आहे.
आम्ही सहलीला देवगड, शनी शिंगणापूर, महाबळेश्वर या ठिकाणी गेलो होतो.
महाबळेश्वरची भूगोल परिस्थिती आणि तुमची गावाची भूगोल परिस्थितीत काय फरक आहे? महाबळेश्वरची भौगोलिक परिस्थिती आणि आपल्या गावाची भौगोलिक परिस्थितीत काय फरक आहे?
तिथे थंड वातावरण असतं. तिथे थंड वातावरण असतं.
थंड वातावरण असतं. इकडे काय ऊन असतं जास्त?
नाही, इकडे मीडियम वगैरे असं असतं.
हा, इकडे पण डोंगर आहे ना जवळ तुमच्या, अजिंठाचे डोंगर. महाबळेश्वर पण तसंच आहे ना, पण ते डोंगरावर आहे आणि तुम्ही डोंगराच्या खाली आहे. याच्यामुळे काय फरक पडतोय? याच्यामुळे काय फरक पडतोय? बोला बोला, आराम से बोला, चुकीचं असेल तरी बोला. अरे मी कलेक्टर आहे, माझ्याकडे नव्वद टक्के लोक येऊन चुकीचं बोलून जातात, असं काही नाही. हा बोला बोला, जो भी बोलायचं बोला, आता घाबरू नका. चलो दुसरं कोणाला काय बोलायचं? बोला बोला, तुम्ही बसून घ्या. बोला, बहुत चांगले उत्तर दिले तुम्ही. बाकी बाकी कुठे गेले होते तुम्ही? महाबळेश्वर म्हटलं, अजून?
शनी शिंगणापूर, देवगड,
हा, कोकणा कोकणातलं आंबा खायला का? आंबा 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 नाही होते ना, ऑफ सीझन होता, ऑफ सीझन होता मार्च मध्ये.
सिंहगड. सिंहगड.
अरे सगळे गुणवंत सांगणार आहे तर बाकी कमी गुणवंत काय सांगणार आहे? हा, सिंहगड किल्ल्यात काय पाहिलं?
सिंधुदुर्ग पण.
सिंहगड किल्ल्यावर कुठले चित्रपट पाहिलं का तुम्ही? एक चित्रपट तयार झाला होता ना, त्याच्यामध्ये अजय देवगण होते. काय नाव होतं पिक्चरचं? तुम्ही शाळेत चित्रपट दाखवतो की नाही दाखवतो? हे दाखवलं की नाही? हा, ते काय होतं ते कहाणी काय होतं त्या चित्रपटात?
नाही नाही, हो तर ठीक आहे ना. तो गडात पाहिले, त्याच्यानंतर तुम्ही चित्रपट पाहिला असेल ना की कसं असं पिक्चरात काय झाला, गाणं वाणं ऐक आठवतो का तुम्हाला?
तानाजीचं पात्र कोणाकडे होतं?
गाणं गाणं ऐकलं का त्या?
हा, मग गाणं कोणतं होतं? थोडस गाणं सांगा, काही पार्श्वभूमी सांगा ना पिक्चर.
हे ऐकलंय का? रा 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 असं तरी गाणं ऐकलं?
अरे गाणं ऐकलं ना का तुम्ही? अरे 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 असं तानाजी मालुसरेंचं.
अच्छा ऐका ना, शिक्षक हो ठीक आहे. शिक्षकांनी शिक्षकांनी घाबरू नका, तुमची काही परीक्षा नाही चालू आहे, फक्त मुलांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. हा बोला आता, सोडा सोडा, तिथे जो झाला झाला. आता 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 मला ना मुलांना एक विचारायचं आहे, आपल्याकडे ना तो आता किती मुलांनी स्वप्न पाहिलेलं काय होण्याच्या आहे का? कोणाला स्वप्न आहे का काय मला काय करण्याची इच्छा आहे?
मला काय व्हायचंय, काय व्हायचंय तुला?
किती लोकांना शिक्षक होण्याची इच्छा? हात वर करा. तुम्ही दिवसभर शिक्षकांना पाहता, तुम्हाला शिक्षक होण्याची इच्छा नाही? किती लोकांना सरपंच होण्याची इच्छा आहे? अरे बापरे, तुमच्या गावात तर राजकारण बंद होणार नाही. काय वर्षात राजकारण संपलं म्हणजे ही पिढी गेली की बंद पुरा. हा, किती लोकांना आमदार होण्याची इच्छा आहे? हा, डॉक्टर होण्याची इच्छा आहे. क्यों, डॉक्टर मध्ये काय आहे सर? काय आहे की या लिहिलं?
का डॉक्टर व्हायचंय बेटा तुला? बोल ना.
तुम्हाला माणसाला काय करायचंय? बरं करायचं. फिर तुम्ही असं शर्माई क्यों? अरे तू बरं करता, तुम्ही असं थोडं की माणसाला तुम्ही असं इंजेक्शन टोचून त्रास देणार. अरे घाबरण्याचं काय? चलो चलो बसून घ्या. मी तुम्हाला ना एक कहाणी सांगतो. आजचं खूप वर्ष पूर्वी ना मी पण तुमच्यासारखा शाळेत बसायचो, ठीक आहे, तुमच्यासारखं मी असायचं, ठीक आहे. आणि लोक ना मला असं एक पुस्तक वगैरे द्यायचं आहे. आज वर्ष सुरू झाली की पुस्तक घ्यायचं आहे आणि फिर जाऊन आपण त्या पुस्तक घरी घेऊन जायचं. फार खुशी वाटायची की आज बघा मला पुस्तक मिळाला, मला बूट मिळाला, मला नवीन गणवेश मिळाला. आणि शाळा जाण्यासाठी पहिले पहिले खूप घाबरायचे. किती जण शाळा आण्याचे घाबरतो? हातवर करतो. शाळा आले की परीक्षा असतो, म्हणजे मुख्याध्यापक शिक्षक वगैरे बिलकुल रागवतात की बघा तुम्ही काय काय येत नाही तुम्हाला. किती जण घाबरतात? मी खूप घाबरायचं माहिती का. दररोज सकाळी सकाळी मी आई वडिलांना सांगायचं आज मी शाळा जाणार नाही, आज माझं पोट दुखतोय. किती लोकांचे पोट दर दिवस सकाळी दुखतोय? किती लोकांचे पोट दुखतं? हात वर करा. शाळाचं नाव ऐकलं की पोट दुखणं सुरू.
पोट दुखत नाही? तो फिर फिर मी एक दिवस असं गेलो गेलो गेलो, म्हटलं चलो ठीक आहे ठीक आहे. तर मी फार चांगला नसायचं म्हणजे अभ्यासाला. एक दिन काय झाला, शिक्षक बदलले, नवीन शिक्षक आले आणि त्याला त्यांनी फिर काय केलं, मी तेवढा चांगला नसायचा, त्यांनी मला असे सांगितलं, हे गुणवंत विद्यार्थी आहे, आजचं जे गुणवंत आहे ना, प्रत्येक गोष्ट गुणवंत विद्यार्थी उभं राहा सांगावं. मला वाटायचं अरे यांच्या काही चुकलं आहे, बाजूवाल्याला सांगणार होते, मला पता नाही तू सांगणं सुरू केलं आणि ते करून करून पता नाही कुठे मी गुणवंत झालो. समजलं का? सगळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एकच गोष्ट मी सांगणार आहे आज.
फुलवून नाचायला लागला.
अच्छा, ते नाचायला लागला, नाचायला लागला, नाचायला लागला. फिर काय केलं मुलांनी, कसं नाचतो मोर, असं करा सगळ्यांनी. हा चलो मोर मोर सारखं नाचून दाखवतो. एक दोन तीन, कसं नाचतो मग? लाजू नका ना, डोळे झाकून घ्या, एकमेकांना बघायचं नसेल. हा फिर काय केलं मोरांनी, बसून घ्या, नाचायला लागला. फिर काय केलं, पाचवीचे कोणी विद्यार्थ्यांनी सांगावा, मोर नाचायला लागला, तुम्ही होते, पाऊस पडत होता, तुमच्या शेतात होते, मोर नाचायला लागला, फिर तुम्ही काय केलं? कोणी एक विद्यार्थ्यांनी सांगावा,
अरे घाबरू नका, बोला ना बेटा, मोकळं मोकळं बोला ना, बोला, काही पण बोला, बोला.
कुछ भी बोला. हा काय करेक्ट नाही, काय चुकीचं नाही, बोलो ना. यही माझी विनंती आहे की ये शिक. हा काय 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 कोई तो बोला, तुम्ही बोलते का? ये गोष्टी आपल्याला शिकवायच्या भविष्यामध्ये, की त्यांनी काय मोरांनी काय करणं सुरू केलं आणि जो आपला आपल्या गद्यांश आपल्या कवितामध्ये अर्थ आहे त्या अर्थ आपल्या कहाणीमध्ये आणावा. एक उदाहरण म्हणून सांगितलं, असं भरपूर गोष्टी आपल्याला विद्यार्थीला भविष्यासाठी तयार करायचं आहे. भविष्य कसं असणार आहे त्याचे एक उदाहरण मी या ठिकाणी देतो. आज शाळा प्रवेशोत्सवमध्ये आपण सगळेजण या ठिकाणी आले, मला या ठिकाणी आपण आमंत्रित केलं, आपल्या सर्वांचे मी विशेष आभार व्यक्त करतो. मला आपल्या गावामध्ये येण्याचा आज योग मिळाला, मला खूप आनंद झाला की एकशे छत्तीसच्या या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. काही विद्यार्थी अजून अगर शाळेबाहेर असेल त्याला आपण शोधून, विशेषतः वीटभट्टी असेल, काय शेतात राहणारे लोक असेल, काय वस्तीवर असणारे लोक असेल, त्या सर्व लोकांना या ठिकाणी आपण घ्यायला प्रयत्न करूया. आपण सगळे विद्यार्थीला अत्यंत चांगलं जेवण, because अगर पोट भरलेला नसेल तर कोणी शिकणार नाही, अत्यंत चांगलं जेवण इथून आपण सुरू करू. विद्यार्थीला शाळेमध्ये येण्यासाठी आनंद वाटला पाहिजे, त्या शाळेत येऊन त्याला असं वाटलं पाहिजे की आज मी माझ्या मित्रांसोबत मिळून काहीतरी खेळता खेळता काहीतरी शिकून जाणार आहे. आणि असा एक वातावरण या शाळेमध्ये निर्माण करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती आणि जे ग्रामपंचायतने जो पुढाकार घेतलेला आहे त्याच्यासाठी मी आपला विशेष आभार व्यक्त करतो.
अशाच पद्धतीमध्ये अगर आपण आपल्या विद्यार्थ्यांचे गुणवत्तासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत राहिलो तर मला पूर्ण विश्वास आहे आणि भविष्यासाठी शिक्षकांनी वि-, विभिन्न प्रकारच्या गोष्टी, आता विनोबा भावे ॲपवर आपण सगळेजण असेल, त्यामध्ये पंजाबमध्ये कसं शिक्षक शिकवतात, मध्य प्रदेशला कसं शिकवतात, महाराष्ट्राचे विभिन्न जिल्हे कसं शिकवतात, सगळ्या गोष्टी आपल्याला कळत आहे. त्याच्या माध्यमातून अगर आपण दरवेळी शिकवलं तर मला विश्वास आहे की आपला विद्यार्थी भविष्यासाठी म्हणजे इतर सगळ्या विद्यार्थ्यांच्या तुलनेने खूप चांगल्या पद्धतीत तयार, तयारी करणार. परत या कार्यक्रमासाठी मला आय-, आमंत्रित केल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार. आणि आता आपण उद्घाटन वगैरे करून घ्यावा आणि विद्यार्थीला आपण आता फ्री सोडून घेऊया. सगळ्या लोकांचे विशेष धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म- आपले कलेक्टर साहेब, पहिल्याच वेळेत आमच्या गावाला तुम्ही भेट दिली आणि आवर्जून.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.